भोगी आणि मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला, आज भोगीची मिक्स भाजी आणि बाजरीच्या भाकरी तीळ लावून बनवायच्या आहेत. मिक्स भाजीसाठी सर्व जे आणलेलं होतं आपण भाजीपाला तो कट करून घेतला आहे आणि तो शेंगदाणे, तीळ, खसखस, फूल, धणे हे सगळं भाजून लाल मिरची वगैरे ते मिक्सरमधून पेस्ट केली आहे. आपले घरगुती मसाले टाकले तेलामध्ये. जे आपण भाजून वाटण घेतलेलं आहे ते त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे त्याला चांगलं मिक्स होऊ द्यायचं आहे. थोडं थोडंच पाणी ॲड करायचं आहे आपल्याला त्यामध्ये, कारण एकदम पाणी टाकायचं नाही आहे. आपल्याला पाहिजे तेवढी आपण रशाची भाजी बनवायची आहे. अशा प्रकारे आपण जे वांगं, बोर, पेरू, गाजर हे सगळं आपण जे आणलेलं होतं मिक्स भाजीसाठी, मटर वगैरे, वालाच्या शेंगा, ते सगळं मिक्स भाज्या आपण कट करून घेतलेल्या होत्या, ते यामध्ये टाकून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपली भोगीची भाजी बनली आहे. हे बघा, आपण पाहिजे चवीनुसार मीठ घालायचं आहे त्यामध्ये. हे बघा किती तर्रीबाज मिक्स भाजी झाली आहे आपल्या भोगीची. तुम्ही भोगीच्या भाजीमध्ये काय काय टाकता हे नक्की कमेंटमध्ये सांगा. थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आहे. अशा प्रकारे आपली भोगीची भाजी, मिक्स भाजी ही तयार झाली आहे. हे बघा किती छान तरी आली त्याच्यावरती, खायलाही खूप टेस्टी लागते. तीळ शेंगदाणे भाजून घेऊन त्यामध्ये मी पेस्ट करून टाकलेले आहे. चला बाजरीची भाकरी बनवूया. बाजरीचं पीठ चांगल्या प्रकारे मळून घेतलं आहे मी. बाजरीच्या पिठामध्ये थोडंसं मीठ टाकलं. मीठ टाकल्याने बाजरीच्या भाकरीला थोडी चव येते. अशा प्रकारे मी दोन भाकरीचं पीठ एकदमच मळून घेतलं आहे. छानपैकी भाकर बनवून घेऊयात बाजरीची. चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. भाकर मोडत नाही, तुटत नाही. चांगल्या प्रकारे भाकर थापल्या जाते. ही वाटीत मी तीळ घेतले त्याला लावण्यासाठी. अशा प्रकारे भाकर करायची आहे आपल्याला. हे बघा, हे जे वाटीतले तीळ आहेत ते त्यामध्ये त्याला लावायचे. नंतर भाकर टाकल्यानंतर तुम्ही पिठामध्येही टाकू शकता, तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही करा, पिठात टाका किंवा भाकरीला वरून तीळ लावा. पण मी वरूनच तीळ लावते, कारण भाकरीही छान दिसते आणि खायलाही छान लागते आणि दिसायलाही खूप छान दिसते. त्यामुळे मी भाकरी थापून घेऊन तव्यावरती जेव्हा आपण भाकर टाकतो तेव्हा वरून मी थोडी थोडी तीळ टाकून देते. आता मी थापली तर याच्या थापल्याच्या नंतर त्याच्यावर तीळ घालते अशा प्रकारे आणि एक एक वेळेस त्याला परत थापून घेते, जेणेकरून ती तीळ खाली पडणार नाही. चांगल्या प्रकारे अशी भाकरीला लागून राहील. हे बघा, हे बघा, अशा प्रकारे मी भाकर भाजली आहे. खालून मी अगोदरच तीळ लावून थापली, हे तुम्हाला मी दाखवलंच आहे. आता ही जे आपण जेव्हा भाकरीला वरून पाणी लावतो तेव्हा वरून तीळ सोडायची थोडीशी, जेणेकरून ती तीळ चांगल्या प्रकारे भाकरीला लागू शकते. हे बघा, आता आपण तिला पलटून घेऊ. एक साईड चांगल्या प्रकारे भाजून घेतली आहे. तर हे बघा किती छान तीळ दिसते भाकरीला वरून. आपली भाजीलाही चांगली उकळी आली आहे, भाकरीही भाजत आली आहे. तुम्ही भोगीच्या दिवशी काय करता? आमच्याकडे तर बाजरीच्या भाकरी आणि मिक्स भाजीच असते. नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा किती छान बाजरीची भाकर खमंग अशी भाजली आहे. अशा प्रकारे मी 2-4 भाकरी टाकून घेतलेल्या आहेत आणि भाजीही आपली रेडी झाली आहे. कोणाकोणाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.